नमस्कार, Shalini's Quick Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे मसाले भात. यासाठी आपण दोन आलू होते, त्याचे साल काढून त्याला काप करून घेतलेले आहे आणि ती फुलकोबी पण आहे थोडीशी घेतली होती. आणि हे तमालपत्र आहे, कलमी आहे आणि चार पाच मिरे आहे. इथे हे बघा, मी कांदा कापून घेतलेला आहे एक, त्यामध्ये मिरची पण आहे, हे लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ आहे आणि हे टमाटर आहे कापून घेतलेले आणि हे तांदूळ आहे. तांदूळ तुम्ही कोणते पण घेऊ शकता, मी वाडा कोलम घेतले होते. आणि हा हे गरम पाणी ठेवलं आहे मी, जे भातात टाकण्यासाठी आपल्याला लागेल. आता आपल्याला भात फोडणी घालायचा आहे, त्यासाठी एका कुकरमध्ये मी करणार आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपण कांदा टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हा कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये आणि चांगला लालसर होऊ द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण हे तमालपत्र आहे ते टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे कलमी आहे आणि हे चार पाच जे मिरे होते ते टाकून घ्यायचे आणि छान तेलामध्ये याला होऊ द्यायचं आहे आपल्याला. ते मिरे पण छान तडतडून जाईल. आता यामध्ये हे लसण जिऱ्याची पेस्ट आहे जी करून घेतली होती आणि हा खोबऱ्याचा मसाला आहे जो मी खोबरं बारीक करून भाजून आणि बारीक करून घेतलं होतं, तो घ्यायचा आहे. हे बघा, आणि यामध्ये आता टमाटर आपण टाकून घेणार आहोत. ते छान नरम होईल, त्यामध्ये छान फिरवून घ्यायचे आहे आपल्याला आणि तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे त्याला. हे बघा किती छान होत आहे ते. आता थोडा वेळ असंच ठेवायचं, त्याला थोडे शिजू द्यायचे आहे आपल्याला टमाटरला. आणि यामध्ये आता हे आलू आणि कोबी जे आपण घेतली होती, फुलकोबी आहे ती, ते पूर्ण टाकून घ्यायचं आहे यामध्ये. दोन आलू घेतले होते आणि अर्धा पाव फुलकोबी असेल, ते पण फुलकोबीचे मोठे मोठेच काप करून घ्यायचे आपल्याला, बारीक नाही. मग असं फुलकोबी आणि हे आलू टाकून आपण पूर्ण छान फिरवून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्ण याला लागला पाहिजे. हे बघा, हा पूर्ण मसाला याला लागला. आता एक मिनिट आपण याला झाकून ठेवू आणि झाकून ठेवल्यानंतर यामध्ये आता आपण हे बघा पूर्ण फिरवून घ्यायचं आहे अजून. यामध्ये आता हे तिखट मीठ आणि हळद होती हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे तिखट मीठ हळद छान याला लागली पाहिजे, असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. तर हे बघा पूर्ण मिक्स करायचं छान.
आणि जास्त प्रमाणात जर तुम्हाला भात करायचा असेल तर तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, कारण का तांदूळ शिजत नाही. आता हे तांदूळ जे आहे मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले होते, हे आपण याच्यात टाकून घेणार आहोत. हे तांदूळ पूर्ण टाकून घ्यायचे यामध्ये. आणि यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर या भाताला छान आपण फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण हा मसाला यामध्ये एकजीव झालेला पाहिजे. हे बघा, पूर्ण फिरवून घ्यायचं चांगल्या पद्धतीनं. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. हे बघा, भात पूर्ण फिरवून झालेला आहे आपला. आता याला थोडं दोन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर हे बघा, तेल थोडं वर आलेलं आहे या भातातमधलं. किती छान मसाला शिजला आहे ना, भाताला पण ते मसाला पूर्ण लागलेला आहे. तुम्ही जर असंच पाणी टाकून दिलं तर भात हा पानचट होईल आणि बेचव होईल. तर आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अजून थोडं वाफ काढून घेतली मी. एक मिनिट अजून वाफ काढून घ्यायची आणि सारखं फिरवायचं चांगलं खालून, नाहीतर हे जळून जाण्याची शक्यता असते. हे बघा, चांगलं फिरवल्यानंतर आता यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. हे मी गंजीभर गरम पाणी ठेवलं होतं. भाताच्या वर येईल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपण हे पूर्ण पाणी आता यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हे गरम पाणी टाकल्यानंतर अजून एकदा छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण चांगलं खालून वगैरे फिरवून घ्यायचं. खालून भात खाली लागला नाही पाहिजे, जळला नाही पाहिजे असं. आणि पूर्ण फिरवून घेतल्यानंतर याला आपण झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि याला उकळी येऊ द्यायची आपल्याला भाताला. हे बघा, दोन मिनिटात किती छान उकळी आलेली आहे. पूर्ण भात असा उकळून राहिलेला आहे. छान फिरवून घ्यायचं अजून आपण त्याला पूर्ण खालून. हे बघा, पाणी जास्त असल्यामुळे भात काही आपला खाली लागणार नाही बुडाला. आता अजून झाकून ठेवायचं. आणि हे बघा, दोन मिनटं झाल्यानंतर पहा पूर्ण भातातलं पाणी आटलेलं आहे. आता आपल्याला जर आवश्यकता वाटत असेल तर यामध्ये आपण पाणी टाकायचं, नाही तर असाच मंद आचेवर झाकून ठेवून द्यायचा, तो भात आपोआप शिजून येईल. आता हे पाणी जरा कमी झालेलं आहे माझ्या भाताला, तर त्यामुळे मला आवश्यकता वाटत आहे पाणी टाकण्याची, तर त्यासाठी मी अजून थोडं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा, पूर्ण इकडून तिकडून टाकून घ्यायचं, साईडलाच टाकायचं, भातावर टाकायचं नाही, कारण का भातावर टाकलं तर ते थोडा बेचव होतो भात. केव्हा पण भाजीतसुद्धा पाणी टाकताना साईडला टाकायचं किंवा मधात टाकायचं. हे बघा, आता हे झाकून ठेवणार आहोत आपण भाताला आणि छान वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, मंद आचेवर ठेवला होता आणि छान भा भात आता आपला शिजलेला आहे. हे बघा, पूर्ण भात किती छान आता शिजलेला आहे आपला.
हे बघा, खाण्यासाठी आता पूर्ण तयार झालेला आहे. आता ह्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मला आणि कॉमेंटमध्ये पण सांगत चला काही चुकलं असेल माझे तर. आणि हे बघा, आता आपण वरून कोथिंबीर टाकली आणि हा भात खाण्यासाठी तयार आहे. कढीसोबत तुम्ही भात खाऊ शकता. धन्यवाद.